नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, P M P M किसान योजना. बांधवांनो, या योजनेअंतर्गत विविध लाभार्थ्यांना मै प्रतिवर्ष सहा हजार रुपयाचं मानधन दिलं जातं, म्हणजे निधी दिला जातो. बांधवांनो, हा निधी आता फेब्रुवारी महिन्यात वाटप करण्यात येत आहे. तर याविषयीची माहिती भारताचे कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. ते म्हणाले, चोवीस फेब्रुवारी रोजी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता जो आहे तो वितरित होणार आहे. तर त्याची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बांधवांनो, प्रधानमंत्री या योजनेचा हप्त्याचं वितरण करणार आहेत आणि याबद्दलची माहिती कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. तर ते काय म्हणाले आपण आता जाणून घेऊया.
कि किसान सम्मान निधि जो छोटे किसानों के लिए वरदान सिद्ध हुई है, वो किसानों के खाते में डालने के लिए चौबीस फरवरी को प्रधानमंत्री जी का दौरा भागलपुर में संभावित है। उस दौरे।